आमदारांना काय सूचना आहे?
आमच्या वॉर रूममधून अशा सगळ्यांना सूचना केलेल्या आहेत, निवडणुकीमध्ये काय दक्षता घ्यायची, कारण आता हॅकर सगळीकडे आता पकडले गेले आहेत. वणी मतदारसंघामध्ये ते संशयास्पद सगळे इलेक्ट्रॉनिक्स इक्विपमेंट ते पकडले गेले. नवी मुंबईमध्ये तसा सगळा प्रकार झालेला. तर आम्ही आमच्या आमदारांना सूचना दिल्या आहेत की त्या कॅम्पसच्या 100 मीटर परिसरात कुठलंही वाहन उभं राहता कामा नये. इव्हन प्रेसचा सिम्बल लावून सुद्धा असा प्रकार होऊ शकतो. त्यामुळे सगळ्या प्रेससुद्धा, प्रेसच्या गाड्या असतील तर त्यामध्ये कुठलेही प्रेसच्या गाड्या मीन्स प्रेसचं नाव लावून असे प्रकार करण्याची शक्यता आहे, अशी सूचना आम्हाला मिळाली आहे. त्या परिसरात कुठलेही व्हेकल थांबू नये आणि इंटरनेट सेवा त्या परिसरात बंद राहील याची दक्षता घ्यावी. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या परिसरामध्ये आपल्या लोकांनी माणसं ठेवून त्यावर लक्ष ठेवावं, CCTV कॅमेरे लावून एक स्क्रीन बाहेर लावावी, अशा अनेक सूचना आम्ही दिलेल्या आहेत. काउंटिंगमध्ये सुद्धा बॅलेट पेपरमध्ये चांगली हुशार आणि त्या तज्ज्ञ लोक बॅलेट पेपरच्या काउंटिंगला ठेवावी आणि काउंटिंगमध्ये सुद्धा यामध्ये चांगली मंडळी ठेवावी, अशा सगळ्या सूचना आम्ही ऑलरेडी सगळ्या उमेदवारांना दिलेल्या आहेत, त्यांच्या प्रतिनिधींना दिल्या आहेत, तेथील नेत्यांना दिल्या आहेत. आता काही विषय राहिला नाही.